हाय, हॅलो, नमस्कार. मी अभिनेत्री पूनम पाटील म्हणजेच Savlyachi Janu Sawali या मालिकेतील तुम्हा सर्वांची लाडकी कान्हू.
अ, खूप मोठी मालिका आहे, म्हणजे मोठी मालिका इन the sense पात्रही खूप आहेत, मालिकाही खूप मोठी आहे.
हो.
तर ही मालिका जेव्हा तुम्हाला विचारण्यात आली होती, ही मालिका खरं तर तुमच्या कुटुंबाभोवती फिरते, हे ज्यावेळी तुम्हाला कळालं होतं त्यावेळीची तुमची पहिली प्रतिक्रिया काय होती?
हां. <chuckles> अ, प्रतिक्रिया म्हणजे अं, अ, खरं तर ही मालिकेची जेव्हा स्टोरी मी ऐकली ना, त्यावेळी ती स्टोरी मला इतकी आवडली. म्हणजे म एखाद्या म मुलीचा आवाज आपण गहाण टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर होणारे काही अ, ट्रिक्स अँड ट्विस्ट आहे, ते सगळं होणार आहे आणि कशा प्रकारे, कशा पद्धतीने अ, मुलगी सासरी जाणार आहे किंवा तिचा प्रवास कसा असणार आहे, कुठल्याही प्र पद्धतीचा, म्हणजे आमच्या घरात सर्व्हाइव्ह करण्याचा असो किंवा तिच्या सासरीकडे जाऊन अ, सर्व्हाइव्ह करण्याचा असो, तो हा जो काही रोमांचक प्रवास आहे, तर त्याबद्दल माझ्यामध्ये एकतर कुतूहल निर्माण झालं होतं आणि एक औत्सुक्य होतं की पुढे काय घडेल, पुढे काय घडेल. सो खूपच भन्नाट आवडली होती, म्हणूनच ही मालिका मी स्वीकारली.
अ, या मालिकेत तसं पाहायला गेलं तर पहिल्यांदाच आपण असं बघतो की खूप सारे विलन्स आहेत किंवा खूप सारे हिरो हिरोईन्स असे सगळे एकत्र आहेत.
हो.
तुमचं एक कुटुंब वेगळा दिसून येतं, बरेच अजून तीन चार कुटुंब एकत्र दिसतात.
हो. हो.
तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? हे तामझाम बघताना तुम्हाला कसं वाटतं? कारण बिहाइंड the scenes आम्हाला माहीत नसतं की काय काय घडतं, त्याबद्दल काय सांगाल?
अ, खरं तर तुम्ही अ, अगदीच अ, बरोबर म्हणालात रोहित, कारण अ, चार कुटुंब एकत्र आहे आणि अ, ट्रिमेंडस मोठी स्टारकास्ट आहे. म्हणजे मुलाकडची जर बघितली तर खूप अ, नावलौकिक मिळवलेले स्टार्स आहेत, ॲक्ट्रेस आहेत, ॲक्टर्स आहेत. अ, त्याचप्रमाणे म, जगन्नाथजींची एक वेगळी फॅमिली आहे, भैरवीची एक वेगळी फॅमिली आहे, भागवत फॅमिली एक वेगळी आहे, मेहेंदळे फॅमिली एक वेगळी आहे आणि या सगळ्यांना एक अ, नाजूकसा धागा जो आहे तो बांधून ठेवतोय आणि ती म्हणजे आमची सावली. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक कुटुंबामध्ये तिचं असणारं अस्तित्व, तिचं जाणवणारं अस्तित्व आणि तिने सगळ्यांना बांधून ठेवलेल्या अ, तिच्या प्रेमापोटी ही सगळी चारही जरी कुटुंब असली आणि खूप मोठा लवाजमा, खूप अ, मोठा तामझाम जरी असला तरीसुद्धा तो इतक्या सुंदररित्या पडद्यावरती अ, दाखवला जातोय. ही खरं तर कमाल आमच्या डिरेक्टर्स आणि डी ओ पींचीच आहे की अ, अतिशय सुरेख अशी मालिका अ, झीच्या सगळ्या प्रेक्षकांना बघायला मिळतीये.
अ, मालिका सुरू झाल्यापासून खूप मोठा प्रवास राहिला आहे. मुंबईच नाही, मुंबईच्या बाहेरही तुम्ही शूटिंग केलंय.
हो, हो.
पारूसाठी बऱ्याचदा बाहेर जाऊ बाहेर जाऊन शूटिंग झालंय, तर त्याबद्दल काय सांगाल? आणि ही धकाधक जी सुरू आहे तुमची, त्याचा जो रिझल्ट असतो तो प्रेक्षकांच्या कमेंट्स, त्याबद्दलही काय सांगाल?
हां, म्हणजे म- सुरुवातीला प्रेक्षकांचा थोडासा जरा गैरसमज झाला होता आणि ती जरा गोंधळात होती की प्रत्येक वेळी काळी मुलगी वगैरे ब्ला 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 बऱ्याचशा अशा रिव्ह्यूज ऐकू येत होत्या किंवा बऱ्याचशा निगेटिव्ह कमेंट्स येत होत्या. पण ज्यावेळी प्रेक्षकांनी एक सलगतेने ही मालिका बघायला सुरुवात केली, कारण आमची मुली आ, आमची मुलगी काळी आहे किंवा काळ्या मुलीची ही काही कहाणी आहे हे आम्हाला दाखवायचंच नव्हतं आमच्या सिरियलमध्ये, कारण आमच्या गोष्टीचा मुद्दाच वेगळा आहे. पण प्रेक्षकांना हे बघितल्यानंतरच जाणवलं. आणि आमचं शूटिंग जे आहे ते मुंबईतच नाही तर मुंबईच्या बाहेर पण होतंय, भोर, वाई वगैरे, सातारा वगैरे ह्या सा साईडला पण होतंय. त्यानंतर आम्ही महासंगम एपिसोड पण केला आहे पारूबरोबर. सो तेव्हा जो काही अ, म, तो वेगळ्याच प्रकारचा तामझाम होता की बाहेर जाऊन एवढ्या मोठ्या अ, अ, मोठ्या प्रमाणावरती अ, सगळं हलवणं आणि दोन मालिका एकत्र येऊन एकत्रितपणे एपिसोड्स दाखवणं ही पण खरं तारेवरची कसरतच होती दोन्ही प्रोडक्शनसाठी अर्थातच. पण अम, खूप छानरित्या अ, आमच्याही प्रोडक्शननी ती सांभाळली आणि पारूच्याही प्रोडक्शननी म्हणजे ट्रम्प कार्डनी आणि कोठारे विजननी दोघांनीही ती खूप सुंदर असे सांभाळली. त्याचबरोबर आमच्या सर्व कलाकारांना सुद्धा व्यवस्थितरित्या सांभाळलं. सो खूप मजा पण आली. आणि हो, अ, तू जसं म्हणालास की खूप हेक्टिक शेड्यूल वगैरे पण असतंच आमचं खरं तर. आम्ही डे नाईट पण शूट केलं आहे, आम्ही चोवीस चोवीस तास पण शूट केलेलं आहे. पण हे सगळं करताना ना एक वेगळी मजा असते आणि एक वेगळीच ऊर्जा असते, कारण सेटवरती आहे ना आम्ही फक्त कलाकार किंवा कलिग्ज म्हणून वावरत नाही, तर हळूहळू आहे ना एकमेकांमध्ये नाते निर्माण होतात, बंध निर्माण होतात आणि एक मोठं कुटुंब आपल्याला आपल्या स्वतःच्या वैयक्तिक कुटुंबाखेरीजही मिळतं. सो आम्ही ही सगळीच्या सगळी प्रोसेस खूप एन्जॉय करतोय आणि ती फक्त कोठारे विजनमुळे.
अ, मालिकेला आता अलीकडेच अ, खूप अ, प्रेमही मिळत आहे, सगळ्या गोष्टी होत आहेत.
हो.
कलाकारांची बॉन्डिंग कशी आहे बिहाइंड the scenes आणि अ, तुम्ही सगळे एकत्र आल्यानंतर काय करता, कारण एवढं आहे तर त्याबद्दल काय सांगा?
अगदी रोहित, म्हणजे मला खूप आवडेल सांगायला हे. म्हणजे आमची not on screen chemistry चांगली दिसते, तर आम्ही बिहाइंड the scene पण खूप मजा करत असतो. म्हणजे आमचं भागवत कुटुंब अं, पाच मेंबरचं आहे, इनमिन पाच मेंबर, पाच सहा मेंबर आम्ही आहोत आणि अ, त्यामध्ये बिहाइंड the scene पण आम्ही जाम मजा मस्ती करतो. अ, न, आणि ऑन स्क्रीन तर ती केमिस्ट्री दिसतच असते तुम्हाला सगळ्यांना. पण एकत्रितपणे जेवणं, उशीर झाला तर तेवढ्याच तत्परतेने सगळे म्हणजे बाबा जे आमचे आहेत एकनाथ जी, अ, रमेश सर, ते आम्हाला सोडूनही देतात प्रत्येकाला. म- म्हणजे असं कधीच त्यांचं हे नसतं की नाही नाही तुमचं तुम्ही बघा वगैरे. म्हणजे हे जे काही आहे ना हे सलोख्याचा संबंध, जसं मी आधी पण म्हणाले की आमचं एक अ, मोठं कुटुंब तयार झालं आहे आमच्या वैयक्तिक कुटुंबाच्या व्यतिरिक्त, आणि आम्ही प्रचंड मजा त्या कुटुंबाबरोबर अ, करत असतो आणि खूप छान असा वेळ घालवत असतो.
अ, मालिकेत एक निगेटिव्ह पात्र तुमच्यासोबत सदैव असतं, मेघा धाडेताई, त्याही तुमच्यासोबत असतात, तुमच्या कुटुंबाचा एक म्हणजे तशा प्रकारे भाग आहे, तर त्यांच्याबद्दल बरोबर आणि इतर कलाकारांबरोबर काम करण्याचा अनुभव कसा आहे?
हां. अरे बापरे! अ, मेघा धाडे म्हणजे म, ती एका मोठ्या रियालिटी शोमधून आलेली होती. त्यामुळे जेव्हा ती येणार होती तेव्हा माझं वैयक्तिक मी सांगते की थोडंसं जरा डोक्यात हे होतं की अरे बापरे, ही तिथे तशी होती, इथे कशी असेल, काय असेल. पण म्हणजे मला सांगायला हे नक्की आवडेल की ती अतिशय गोड व्यक्तिमत्व आहे. इतकी छान स्वभावाला, इतकी समंजस आहे की तिला असं छोटा आर्टिस्ट मोठा आर्टिस्ट हे तिच्या डोक्यातही नसतं. एक माणूस म्हणून ती सगळ्यांना ट्रीट करत असते आणि ती स्वतःही एक उत्तम व्यक्ती आहे. कलाकार तर ती आहेच नो डाऊट, पण तिने सगळ्यांना आम्हाला पण अ, खूप छान प्रकारे तिच्यामध्येही सामावून घेतलेलं आहे. म्हणून मग तिच्याबरोबरही सीन करताना ना अ, खूप मजा येते. पण म्हणजे ऑनस्क्रीन जरी ती खाष्ट वाटत असली तरी ती तशी अजिबातच नाही आहे. ती खूप गिव्ह अँड टेक करणारी आहे, प्रत्येकाला सांभाळून घेणारी आहे, मदत करणारी आहे आणि सगळ्यांवरती मनमुरादपणे प्रेम करणारी आहे. आणि जे आहे ना ते अगदी स्पष्ट तोंडावर सांगणारी आहे. तिला असं अ, काहीच ती म्हणजे ती एक पारदर्शक व्यक्तिमत्व आहे असं मी नक्कीच तिच्याबद्दल म्हणू शकते. आणि बाकीच्यांचं म्हणाल तर अ, अ, माझे जे सगळे को आर्टिस्ट आहेत त्यांच्याबरोबर मी कुठे ना कुठे कुठल्या ना कुठल्या मालिकेत अ, काम केलेलंच आहे. त्यामुळे एक अ, वेगळ्याच प्रकारचं बॉन्डिंग त्यांच्याशी आधी पण होतं. पण ही सगळी लोकं मला वेगवेगळ्या ठिकाणी भेटली होती आणि आज ती कोठारे विजनमुळे एकाच छताखाली भेटली. सो तो जो काही आनंद आहे आणि ते जे काही बॉन्डिंग आहे ते अजून स्ट्रॉंग झाल्याचा फील मला येतो. आणि मग खूप छान असा हे हे सगळेच लोकं खूप मस्त आहेत आणि मजेशीर आहे. खूप गंमत आणतात काम करताना पण. साऊ तर आमची म्हणजे अं, ती दिसायला पण छोटी आहे आणि ती सगळ्यात आमच्या अं, अ, म्हणजे मोठ्यांच्या कुटुंबामध्ये छोटी आहे. हालाकी अप्पू खूप सगळ्यात लहान आहे, पण अ, त्याच्यानंतरचं जे काही सेकंड लास्ट फळ शेंडेफळ म्हणतो आपण, ती आमची साऊ आहे. सो ती अतिशय गोड मुलगी आहे आणि अ, तिची ना सारखी अशी नजर काढावीशी वाटत असते मला. सो मी ती नेहमीच करत असते, म्हणजे तुम्ही ऑनस्क्रीन नक्कीच बघत असाल. आणि अ, जयंती म्हणाल तर ती पण सेम कॅरेक्टर आहे. ती तर बापरे, ती म्हणजे ती नसली तर आमचा मिर्च मसालाच हरवल्यासारखा वाटायला लागतो आम्हाला आमच्या कुटुंबामध्ये. आणि तिचं हो का हे आता घरोघरी ऐकायला पण यायला लागलंय. आणि तिच्या त्या छोट्या छोट्या खट्याळ म्हणी अ अ अ असं करत जी काही ती बोलते आणि जी काही ती धमाल आणते ना, ते म्हणजे वाव, खूपच छान. अ, रोहन आमचा थोडासा असा छुपा रुस्तम टाईप आहे. म्हणजे अं, तो बोलत काही नाही, तो ना असा कानपिचक्या घेतो किंवा आपण म्हणतो ना असं खट्याळ पद्धतीने ब्लॅक ह्युमर कसा असतो ना त्या टाईप येतो. एखादी पुडी अशी फटकन फोडतो, हां, ती फुटते म्हणजे फोडतोच तो डायरेक्ट आणि मग तो बॉम्ब होतो, मग तो खूप लाफ्टर होतो. आणि छोट्या अप्पूला तर तुम्ही बघतातच, तो खूप गोड असा मुलगा आहे. आणि अ, एकनाथजी, जसं मी आधी सांगितलं की ते अगदी म्हणजे खूप काळजीने, उशीर झालाय हां, एकटं जाऊ नको, गाडी आहे, कुठे सोडायचं आहे तेवढं फक्त सांगा. हे इतपत म्हणणं इतपत म्हणजे एक अ, कुटुंब प्रमुख म्हणून जी भूमिका ते स्क्रीनवर साकारतात ती त्याच्यानंतरही जर उशीर वगैरे झाला ना तर ते नक्कीच ते करतात. सो मी खूप एन्जॉय करते माझं कुटुंब, भागवत कुटुंब. अ, इतर कलाकारांबरोबरही माझे तसेच संबंध आहेत, पण त्यांच्याबरोबर खूप शूट करण्याचा वगैरे काही अ, संबंध आला नाही. सारंगबरोबर आलेला आहे. सारंगही अतिशय गोड मुलगा आहे. अ, एक अजून व्यक्तिमत्व आहे तारा, अ, भैरवीची मुलगी, अ, भाग्यश्री नाव तिचं. ती ती पण अतिशय गोड आहे. तारा आणि भैरवी ज्या ज्या वेळी आमच्या घरात येतात त्या त्यावेळी खूप भूकंपासारखे हादरे आमच्या घराला बसतात. हे तुम्ही स्क्रीनवर बघतात, पण त्याच्या मागे त्या दोघे अतिशय प्रेमळ व्यक्तिमत्व आहेत आणि खूप आम्ही मजा मस्ती धमाल तर प्रचंड करतो.
मालिका सुरू होऊन आता बरेच दिवस झाले, तर त्या दरम्यान अ, तुम्हाला काही प्रतिक्रिया आल्या, तुमच्या घरातून आल्या, बाहेरून आल्या, सोशल मीडियावरून आल्या, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल आणि वैयक्तिक तुमच्याबद्दलही काय सांगाल?
हो. <laughs> हे बघ, माझं आहे ना थोडंसं जरा मी अ, ए- अ, थोडंसं जरा असं सांगण्याची म- मला इच्छा होतीये की अ, माझी ही आई म्हणून पहिली भूमिका नाही आहे. या अगोदरही मला बऱ्याच भूमिकांमध्ये आईची भूमिका होती. त्यामुळे ना अ, माझ्या कुटुंबामध्ये खरं सांगायचं तर अ, मला म्हणतात, आई तू सारखी रडत राहते. म्हणजे माझी मुलं मला म्हणतात, आई तू सारखीच रडते, स्क्रीनवरती सारखी रडतच असते, जरा असं अ, गमतीदार आई वगैरे का नाहीये. <laughs> सो हा प्र- हे रिव्ह्यू माझ्या कुटुंबाचे आहे. काम तर सगळ्यांनाच आवडतं आणि खूप चांगल्या रिव्ह्यूज पण मला मिळतात. म्हणजे अं, साऊ म सावलीमधलं आणि माझं जे काही बॉन्डिंग आहे तर अ, तेही सगळ्यांना खूप आवडतं. माझ्या आजूबाजूचे माझी मित्रमंडळी किंवा माझ्या परिचयातली बरीचशी अशी मंडळी आहे जी खूप ॲप्रिशिएट करतात आमची मालिका आणि स्पेशली आमचं एकमेकांमध्ये असलेलं बॉन्डिंग, आणि त्यांना ते खूप छान वाटतं बघायला. एक आई म्हणून अ, अतिशय म- सुरेख असं जे काही करत असते स्क्रीनवरती ते खूप छान चाललेलं आहे बरं का गं, आणि खूप उत्तम भूमिका तुम्ही निभावता मॅडम वगैरे अशा पण प्रतिक्रिया येतात. So I am happy with that की खूप चांगल्या चांगल्या प्रतिक्रिया आमच्या मालिकेला मिळत आहेत.
अ, जाता जाता प्रेक्षकांना जे तुमच्यावर प्रेम करतायत, वैयक्तिक तुमच्यावर प्रेम करतायत, त्यांना काय सांगाल? आणि जे सतत तुमच्यासाठी सदैव कमेंट्स करत असतात, तुमच्या सोशल मीडियावर कमेंट्स करत असतात, त्यांना काय सांगाल?
अ, माझ्या प्रेक्षकांना मी एवढंच सांगेन की तुम्ही आजपर्यंत माझ्या कुठल्याही कामाला पाडलेलं नाही आहे. नेहमी त्याचं त्याला ॲप्रिशिएटच केलेलं आहे, नेहमी त्याचं कौतुक केलं आहे आणि दिलखुलासपणे केलेलं आहे. जे तिथं तुम्हाला आवडलं नाही तेही तुम्ही मला अगदी अम, ठळकपणे आणि मुद्देसूदपणे सांगितलेलं आहे की हे का नाही आवडलं आहे आम्हाला. सो मी तुमच्याकडनं आत्ता पण आणि यापुढेही तशीच अपेक्षा करेन की तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया दिलखुलासपणे आम्हाला द्या आणि वैयक्तिक माझ्या कामाबद्दलही मला सांगा. जर कुठे चुकत असेल तर अ, नक्कीच मी त्यात सुधारणा करण्याचा प्रयत्न करीन आणि अ, तुमच्या प्रतिक्रियांची मी म, नेहमीच वाट बघत असते आणि दिलेल्या प्रतिक्रियांबद्दल मी अ, नेहमीच आभार व्यक्त करीन. आणि अशाच चांगल्या चांगल्या कमेंट्स म्हणा किंवा जे काही तुम्हाला दिसतंय स्क्रीनवरती, जे काही आवडतंय, जे नाही आवडत आहे, या सगळ्याचा सारासार तुम्ही एक समराईज जरी मला प्रतिक्रिया पाठवल्या किंवा अभिप्राय पाठवले तरी त्याचं त्यासाठी पण मी नक्कीच तुमची ऋणी असेन. आणि अ, माझी मालिका तुम्ही अ, रोज बघा, आतापर्यंत तर बघतच आलाय, यापुढेही तुम्ही ती सतत बघावी आणि तुमच्या जी कोणी बघत नाही आहे मित्रमंडळी त्यांनाही अ, नक्की सांगा की आमची मालिका जी रोज संध्याकाळी सात वाजता प्रसारित होते झी मराठी चॅनलवरती, Savlyachi Janu Sawali, ती तुम्ही सर्वांनी नक्की बघा. असं आवर्जून तुम्ही तुमच्या पुढच्या ग्रुपमध्ये किंवा तुमच्या मित्रमंडळींच्या ग्रुपमध्ये, तुमच्या कुटुंबियांमध्ये सांगा, जेणेकरून तुमचं प्रेम जे आम्हाला मिळतंय तर तुमच्यासारखंच सगळ्यांचंच प्रेम आम्हाला मिळू शकेल.
Thank you.
खूप खूप आभार.